अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर ग्रामस्थांनी गांधी जयंती दिनी आपल्या मागण्यांसाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील गट नंबर 76 मध्ये जिल्हाधिकारी यांनी वाढीव गावठाण विस्तारासाठी राखीव ठेवलेले 4 हेक्टर क्षेत्र कायमस्वरूपी अधिकृत निवासासाठी आणि त्या ठिकाणी शासकीय योजना राबविण्यासाठी ग्रामपंचायतकडे वर्ग करावे या मागणीकरिता नेवासा फाटा येथील आंबेडकर चौकात आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. याबाबतचे एक पत्र येथील ग्रामस्थांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांना पाठवले. त्या पत्रात म्हटले, नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील वन विभागाच्या सरकारी जागेवर शेकडो कुटुंब गेली 47 वर्षांपासून वास्तव्य करतायत. या ठिकाणी असलेल्या वन विभागाच्या 12 हेक्टर 82 आर या क्षेत्रापैकी 4 हेक्टर क्षेत्र गावठाण विस्तारासाठी तर 8 हेक्टर 82 आर क्षेत्र हे शासकीय कार्यालयासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी 1982 साली राखीव ठेवलंय. फेर क्रमांक 1509 अन्वये शासन दप्तरी तशी नोंद देखील आहे. याच जागेवर सुमारे 450 कुटुंब 47 वर्षांपासून वास्तव्य करतायत. संबंधित क्षेत्र ग्रामपंचायतीस अधिकृतपणे वर्ग न झाल्याने या भागात ग्रामपंचायतला कुठलीही योजना राबवता येत नाही. या ठिकाणी राहत असलेली बहुतांशी कुटुंब सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेली आहे. सर्व कुटुंब पंतप्रधान रमाई आवास योजनेसाठी पात्र आहे. केंद्र सरकारनं दिलेल्या निर्देशानुसार सर्व प्रकारच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या मालकीच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मालकीच्या जमिनीवर राहत असलेल्या या कुटुंबांना जागेवर घर देण्याचे आदेश देण्यात आले. तसेच राज्य सरकारनेही 2011 पर्यंतची शासकीय जागेवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा निर्णय घेतला. मात्र असं असतानाही तसेच 4 हेक्टर क्षेत्र गावठाण विस्तारासाठी राखीव असतानाही संबंधित क्षेत्र ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यासाठी प्रशासनाकडून दिरंगाई केली जाते. प्रशासनानं आमची मागणी त्वरित मान्य करावी यासाठी आम्ही आमरण उपोषण सुरू केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. तर गांधी जयंती दिनी हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय.
महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर आज आम्ही मुकिंदपूर गावठाण गट नंबर 76 मधील रहिवासी आहोत. आम्हाला शासनानेच इथं जागा दिलेली आहे. आजही ती जागा ग्रामपंचायतकडे वर्ग करावी.
जी जागा नावावर होत नव्हती त्या जागा नावावर होण्यासाठी आज अमर उपोषण महात्मा गांधी जयंतीनिमित्त आम्ही ठेवलेला आहे. तर सर्व ग्रामस्थ आम्ही आजपासून आमची जोपर्यंत जागा नावावर होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा आमचा सर्व ग्रामस्थांचा ठाम निर्णय आहे. एक सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. गेल्या 50 वर्षापासून आम्हाला नुसते भूल थापा भूल थापा देत आहे, आतापर्यंत आणलेला आहे. तर या सरकारला जाग येण्यासाठी आम्ही अमर उपोषण ठेवलं आहे. तरी आम्ही आमचे गावठाण गट नंबर 76 नावावर होऊपर्यंत उठणार नाही असा जाहीर.
नंबर आमच्या या गट नंबर 76 गट नंबरमध्ये जे काही आपले मागास दलित लोक राहत आहेत, यांच्या बऱ्याच दिवसाच्या जागेविषयीचा प्रश्न खितपत पडलेला आहे. तरी या जाग्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व गट नंबर 76 लोकांसाठी जाग्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचं अमर उपोषण आम्ही भरवलेलं आहे. तरी आम्हाला या जागेविषयी आमची दखल घ्यावी आणि आम्हाला ही जागा नावी करून द्यावी, याचे उतारे तयार करून द्यावेत, यासाठी आम्ही ह्या जागेवर उठणार नाही. जर आम्हाला ही जागा दिली नाही तरी आम्ही या जागेवरून कधीच ही सत्ता सोडणार नाही, कारण आमची ही जागा बऱ्याच दिवसाची खितपत पडले. अनेक नेत्याकडे जाऊन आम्ही निवेदनं दिले, अनेक अनेक ठिकाणी आम्ही उपोषण केले, मोर्चे काढले, परंतु आम्हाला असोसिएशनवर आजपर्यंत ह्या सरकारने ठेवलेलं आहे. आज आम्हाला असोसिएशन नाही पाहिजे. आमच्या या जागेचा प्रश्न, आमच्या या सर्व दलितांचा प्रश्न, आमच्या या गोरगरिबाचा प्रश्न, आम्हाला आज या ठिकाणी आमच्या गोरगरिबाला न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले आहोत.
मुकिंदपूर गट नंबर 76 1982 साली कलेक्टर साहेबांनी वाढीव गावठाणा मंजूर केला. त्यानंतर लोक तिथं बसायला सुरुवात झाली. आतापर्यंत 400 ते 450 कुटुंब तिथं आहेत. लोक उद्याच्या आशेवर जगत आहेत. आज तरी आमच्या नावावर होईल, उद्या तरी. 40 वर्षापासून आम्हाला काहीच विकास मिळत नाही. त्यामुळे आम्ही इथं आता आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत आमचा निर्णय मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही कायम ठाम आहोत.
प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today 24, Nevasa, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.